नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाची खुसखुशीत कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर वडी चवीला तर खूप छान लागते, भन्नाट लागते. काहींना बेसनची कोथिंबीर वडी आवडत नाही, तर अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाची कोथिंबीर वडी एकदा नक्की करून पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पाहताय छान अशी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कोथिंबीर, गावठी कोथिंबीर घेतली आहे. घेताना गावठी कोथिंबीर घ्या, त्याचा सुगंध खूप छान असतो गावठी कोथिंबीरचा. आणि कोथिंबीर ही मला कवळी मिळालेली आहे, छान मिळालेली आहे. त्याचा जो देठाचा भाग आहे तो सुद्धा मी घेतलेला आहे. अजिबात देठाचा भाग फेकून देऊ नका, त्यामध्येच आपल्याला सर्व जीवनसत्व मिळतात. तर कोथिंबीर पहिली स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर व्यवस्थित अशी बारीक कापून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये देठंसुद्धा आहेत, त्यामुळे बारीक कापून घ्या. अशाच पद्धतीने इथे मी सर्व कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. इथे पाहताय देठं अजिबात कोथिंबीरमध्ये दिसत नाही आहेत, एवढी मी बारीक कापून घेतली आहे कोथिंबीर आणि एका बाउलमध्ये काढून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, 3 हिरवी मिरची, ही जास्त तिखटवाली हिरवी मिरची आहे, आणि 1 चम्मच जिरे घेतलेला आहे. ते छान मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. इथे छान असं बारीक वाटून घेतलं आहे. आता आपल्याला कोथिंबीरमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घालून घेते आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. इथे तुम्ही ज्वारी आणि बाजरीचं पीठ एकत्र घातलात तरीसुद्धा चालेल. 1 चम्मच तिखट, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चम्मच हळद, जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली ती घालून घ्यायची. 2 मोठे चम्मच पांढरे तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. छान असं पिठामध्ये कोथिंबीर एकजीव करून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी घालून हे छान असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी घालू नका, थोडं थोडंच पाणी घाला. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी असं सांगते की थोडं थोडंच पाणी घाला आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैलसर गोळा मळू नका. इथे मी घट्टसर गोळा मळून घेतला आहे.
इथे चालन घेतले, त्यामध्ये आपल्याला कोथिंबीरची वडी वाफवायची आहे. तर चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि जो आपण कणकेचा गोळा आपण हा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थापून घ्यायचा. जास्त जाड थापायचा नाही, नाहीतर वाफायला वेळ लागतो, त्यामुळे थोडा पातळ थापून घ्यायचा. आणि थोडेसे कोथिंबीरच्या या वडीवरती थोडेसे पांढरे तीळ लावून घ्यायचे, म्हणजे दिसायलासुद्धा छान दिसते. साईडला पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्यावरती चाळण ठेवायची. झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी छान अशी ही कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची. आता इथे 20 मिनिटं झालेली आहेत आणि इथे पाहताय रंग तर भन्नाट आला आहे कोथिंबीर वडीचा, तसंच घरभर सुगंधसुद्धा छान असा दरवळत आहे. आता ही कोथिंबीर वडी थंड करून घ्यायची आणि नंतरच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर चवीलासुद्धा तशीच लागते थोडी, जशी आपण बेसनवडी बनवतो ना, कोथिंबीरची बेसनवडी तशीच सेम लागते. बाजूने कडा मोकळ्या करायच्या. इथे थंड झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर इथे मी कट करून घेते. खरंच चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे छान अशी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. इथे मी कट करून घेतली आहे आणि इथे तुम्हाला दाखवते सुद्धा, अजिबात खाली चिपकलेली नाही आहे. मस्त अशी कोथिंबीर वडी आपली तयार झाली आहे, मस्त दिसत आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने कोथिंबीर वडी एकदा नक्की करून पहा, चवीला खूप छान लागते. ज्यांना बेसनची कोथिंबीर वडी आवडत नसेल त्यांनी ही नक्की करून पहा. एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कोथिंबीर वडी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तेल गरम करताना गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरती छान असं तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर कोथिंबीर वडी सोडल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सर्व कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत. छान असा खुसखुशीत तयार होतात. इथे छान अशी एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची आणि ही कोथिंबीर वडी तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही वरण भातासोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. अप्रतिम चवीची होते. इथे पाहताय रंग तर पटकन असा बदलतो कोथिंबीर वडीचा. सोनेरी रंगावरती सर्व कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत.
अशाच पद्धतीने इथे मी 7 ते 8 कोथिंबीरच्या वड्या तळून घेते. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. छान असा इथे आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. Bye bye.